महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
केंद्रातील सरकार एका विशिष्ट विचारधारेचे आहे आणि या विचारधारेला संविधान मान्य नाही. ते संविधान बदलण्याची भाषा करतात आणि अशा विचारधारेला मानणारा मी नाही. इंटरनॅशनल समाजभूषण भीमराव हत्तीअंबिरे यांचे वक्तव्य. 21 एप्रिल 2024 रोजी दुपारी 1 वाजता हॉटेल नीरज इंटरनॅशनल येथे समाजभूषण भीमराव हत्तीअंबिरे, संस्थापक अध्यक्ष, संबोधी अकादमी महाराष्ट्र यांची पत्रकार परिषद संपन्न झाली. यावेळी बोलताना ते म्हणाले की सध्याचे केंद्रातील सरकार एका विशिष्ट विचारधारेचे आहे आणि या विचारधारेला संविधान मान्य नाही. ते संविधान बदलण्याची भाषा करतात आणि अशा विचारधारेला मानणारा मी नाही. केवळ संविधान विरोधी सरकार असल्यामुळे मी आणि माझा आंबेडकरी समाज, मुस्लिम समाज आणि संविधानप्रेमी नागरिक महाविकास आघाडीच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहील. या पत्रकार परिषदेस सिद्धार्थ भराडे, भगवान जगताप आदी उपस्थित होते. महाराष्ट्र टुडे न्यूज करिता राहुल धबाले, परभणी.
विकास आघाडीमध्ये आंबेडकरी समाज, भीमराव हत्तीअंबिरे, आम्ही सगळे सहभागी होण्याचं कारण आहे की या देशातली लोकशाही धोक्यात आहे, देशातलं संविधान धोक्यात आहे आणि संविधान वाचवण्याची जबाबदारी आम्ही बाबासाहेब आंबेडकरांचे वंशज असल्यामुळे आमच्यावर आहे.
या निवडणुकीत
फुगा फुटलेला असेल.
किती वर?
फुगा फुटलेला असेल, बस.
ओके.
आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या अजितदादा गटाचे पूर्ण जिल्हा सामाजिक कार्यकारिणी होती सामाजिक न्याय विभागाची, ती बरखास्त करून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार गटामध्ये प्रवेश घेतलेला आहे आणि आज वंचित बहुजन आघाडीचे महत्त्वाचे पदाधिकारी, म्हणजे ज्यांनी काल कुंभार पिंपळगाव इथं प्रवेश घेतला, त्यांची घोषणा करायची होती. यामध्ये बी. आर. आव्हाड, केसररावजी जल्लाद, कुंभाजी आणि
वंचित बहुजन आघाडी.
प्रकाश आंबेडकरांची जी भूमिका आहे ती जी भूमिका त्यांच्या ज्या त्यांनी जे काय करणार असेल तर ती भाजपला पूरक भूमिका आहे आणि आंबेडकरी समाजाला हे आवडत नाही. त्याच्यामुळे वंचित बहुजन आघाडीचे लोक, तुम्ही बघितलं असेल तर अनेक जिल्ह्याच्या जिल्हाध्यक्षांनी सोडचिठ्ठ्या दिल्या, मोठमोठे पदाधिकारी आता सोडून जात आहेत.
वंचित बहुजन
त्यांच्याबद्दल मला माहीत नाही, पण वंचित आघाडीचे उमेदवार कसे ठरतात, कसे बदलले जातात याची सगळ्याला तुम्हाला माहिती आहे. त्यांच्या अंतर्गत प्रश्न कुणी बोलावं असं काही नाही.
आणि वंचित बहुजन आघाडीच्या
जनता आज महाविकास आघाडीला स्वीकारते, त्यामुळे बाकी लोकांना स्वीकारण्याचा प्रश्नच नाही. आंबेडकरी जनतेचा निर्णय झालेला आहे की भाजप हरवायची, मोदी हरवायचा आणि मग आम्ही हरवण्यासाठी आणि मग महाविकास आघाडीला आम्हाला जिंकायचे. इंडिया आघाडीचा एक एक आम्ही उमेदवार निवडून आलो तर केंद्रामध्ये 300 पार होऊन इंडिया आघाडी सत्तेत बसणार आहे. त्याच्यामुळे भाजपचे उमेदवार हरवायची भूमिका आंबेडकरी समाजाची आहे.
आता आपण
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.